महिला मंडळ, बाईच्या व्यथा बाईने मांडलेल्या मी ऐकलेलं आहे, पण एका मुलीच्या व्यथा या तरुण बांधवांनी मांडल्यात ते मी पहिल्यांदा बघत आहे. जोरदार टाळ्या. हगवणे परिवाराचं काय मॅटर आहे ती त्या परमेश्वराला माहित आहे आणि त्या मुलीला माहित आहे नेमकं काय आहे ते. पण तिचा जीव गेला मात्र हे खरं आहे. आणि अशी वेळ कोणाच आईबापावरती येऊ नये, कोणाच मुलीवरती येऊ नये. वैष्णवी हगवणे या ताईला माझ्या पार्टीच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने, सर्वांच्या वतीने फक्त एक मिनिटाची शांत श्रद्धांजली व्हायची आहे. कोमल पाटोळे, तुमची ताई म्हणा, बहीण म्हणा, मुलगी म्हणा, एकच तुम्हाला एक सांगेल मी, कोणती जरी गोष्ट झाली तर ती लपवू नका, आपल्या परिवाराला सांगत चला, समजून घ्या, समजून सांगा. तुमचं पटत नसेल तर सरळ आपल्या आईबापाच्या घरी सुखरूप या. अशी महिला मंडळ, सगळं तरुण वर्ग आहे, पण त्यांचं फरमाईश पाहा ना कसं आहे. चिमणी माझी उडून गेली, पण त्यांना त्यातलं एकच कडवं आवडतंय बरं का, ती सांगते मी कोणचं ते. ज्याची होती कैसा वळख्या बरं, वळख्या का नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या, त्यांचं चुकीचं नाही, खरं आहे. धन्यवाद. बक्षीस बी आणलंय वे. नमस्ते, या इकडे या. तुम्हाला बी नाही सोडलं या पोरांना, काय करावा. प्रेम आहे, प्रेम आहे. येत आहे का वाचता? वाचा मग. हे काय केलं, नाव कुणाचं बघा. पांडुरंग धायगुडे, शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आता तुम्ही माझ्यासोबत कार्यक्रमाला चला दररोज. नग कोणाच्या पार्टीत आहे तुम्ही? हायवे. त्यांना म्हणायचं, त्यांना म्हणायचं आता तुमचं माझं काय पटत नाही, मी चाललो म्हणायचं. नाव सांग चिमणे. अगं नाव सांग ना, याच हे कोण दिले? ज्ञानेश्वरी यांच्या वतीने राजेश्वरी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. तिला सुद्धा नाचायचंय. ती नाचली का मी पण नाचणार अशी म्हणती ती, पण डान्स कसा झाला पाहिजे? छान, तिच्यापेक्षा चांगला आणि यांच्यापेक्षा तर लय चांगला. वडा ढोलकेवाले हो हो हो, असू द्या. ओ वैष्णवी हगवणे, हंगवणे, वैष्णवी हगवणे त्यांच्या स्मरणार्थ. बघा महिला मंडळ, बाईच्या व्यथा बाईने मांडलेल्या मी ऐकलेलं आहे, पण एका मुलीच्या व्यथा या तरुण बांधवांनी मांडल्यात ते मी पहिल्यांदा बघत आहे. जोरदार टाळ्या. हगवणे परिवाराचं काय मॅटर आहे ती त्या परमेश्वरला माहित आहे आणि त्या मुलीला माहित आहे नेमकं काय आहे ते. पण तिचा जीव गेला मात्र हे खरं आहे. आणि अशी वेळ कोणाच आईबापावरती येऊ नये, कोणाच मुलीवरती येऊ नये. आणि वैष्णवी हगवणे आमच्या ताईंसाठी त्यांच्या स्मरणार्थ चिमणी माझी उडून गेली हे गाणं. आणि सर्वांना विनंती आहे, वैष्णवी हगवणे या ताईला माझ्या पार्टीच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने, सर्वांच्या वतीने फक्त एक मिनिटाची शांत श्रद्धांजली व्हायची आहे. कोण कोण वाहणार आहे? उभा राहा सर्व, सर्व महिला मंडळ उभा राहायचं आहे, सर्वांनी उभा राहायचंय, सर्वांनी बसलेले उठलेले सर्वांनी उभा राहायचंय. आणि वैष्णवी हगवणे या ताईला उभा राहून एक मिनिटाची फक्त श्रद्धांजली व्हायची आहे. बांगडी सुद्धा वाजली नाही पाहिजे, काहीच वाजलं नाही पाहिजे. मोबाईल वाटलं तर सायलेंट करा. सर्वांना विनंती आहे. आणि बघा आपली मेडसिंगी, मेडसिंगी हे पहिलं गाव आहे, पहिलं गाव आहे. ती मॅटर घडल्यापासून पहिल्यांदा कुणीतरी श्रद्धांजली दिली आहे. धन्यवाद. असाच महिलांचा आदर करत चला, महिलांचा स्त्रीचा आदर करा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही महिलांचा आदर कराल, जिथं जिथं महिलांचा आदर होईल, सन्मान होईल, तिथं असे काम होणार नाही. मी तर म्हणते केसन भानगडीमध्ये पडलं नाही पाहिजे, झटपट निर्णय केला पाहिजे सरकारने कोणत्याही गोष्टीचा, आणि पटकन दिशेने न्याय मिळवून दिला पाहिजे. बरोबर आहे का नाही? धन्यवाद. बघा ऐकूयात. चिमणी माझी उडून ग गेली, लेक लहानची मोठी करायची, लेक लहानची मोठी करायची, तिचं लग्न करून द्यायचं. ज्या घरात तिची ओळख नाहीये त्या घरात तिला आयुष्य काढावं लागतं. तिच्यावरती आरोप जरी आले तरी तरी शांत राहायचं. माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना माझी एकच सांगणं, एकच संदेश आहे आणि एकच कोमल पाटोळे तुमची ताई म्हणा, बहीण म्हणा, मुलगी म्हणा, एकच तुम्हाला एक सांगेल मी, कोणती जरी गोष्ट झाली तर ती लपवू नका, आपल्या परिवाराला सांगत चला, समजून घ्या, समजून सांगा. तुमचं पटत नसेल तर सरळ आपल्या आईबापाच्या घरी सुखरूप या, अशी माझी विनंती आहे. ऐकूया. ला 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 हो रत्नासारखी जतना केली, ती रत्नासारखी जतना केली. ताई अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतना केली, मी रत्नासारखी जतना केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. पहिल्याच कडव्यामध्ये आई सांगत आहे, नवरी झालेली मुलगी आईला सांगत आहे, काय म्हणते आईला? माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते मनात? माझी हरण चालली ह्यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
भले रचांज्या. महिला मंडळ, आई म्हणते लेकीला, माझी हरण चालली हा कळप सोडून. म्हणून म्हणायचं आहे, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परख्या घरी, लेक एकुलती एक दिली परख्या घरी, लेक एकुलती एक दिली परख्या घरी. महिला मंडळ, कुणाची का लेक असत नाही पुरुष बांधव, तिचा तुम्ही समोर जाऊन न्याय केला पाहिजे. लेक आहे म्हणून मला म्हणायचं आहे, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
चला वा वा.
हसली खेळली ती वाढली माहेरात आणि मैत्रिणी सवे मौज केली दिन रात. केल्या थोड्या इथे आणि हुडपणाही केला, वाटे पुरीला आज बालपणा आठवला. किती आनंदानं राहिली आजवरी, किती आनंदानं राहिली आजवरी. लेक मोठी झाली का मोठी, ती आई बापाला नाही समजत, पण शेजाऱ्याला लगे लवकर कळते. लगेच शेजारी म्हणणार, बया एवढी मोठी पोरगी झाली तरी कशाला ठेवली बाई, पटकन दिवशी लग्न करून दिलं पाहिजे. म्हणजे ती लेक कोणाची आहे? त्याची, माझी थोडी आहे. असे वाटे लेकीचे तरी नाही टाकले पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे, किती आनंदानं राहिली आजवरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
ओहो चला दुसऱ्या कडव्यामध्ये आई रडते म्हणून काय बापाला रडू येत नाही का? बाप रडत आहे म्हणत आहे, पोरगी म्हणते माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा तो बाप रडतो मंडपा धरून. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
बाप लेकीला आशीर्वाद देत आहे.
मुस्लिम समाजाच्या महिला सुद्धा कार्यक्रमाला आल्यात बरं का. महिला मंडळ हे कडवं खास त्यांच्यासाठी आहे, म्हणून मला म्हणत आहे, बाप म्हणत आहे, बाप बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. भाऊ रडत आहे भाऊ, म्हणून पोरगी म्हणते माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
ला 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 ए हे. शेवटच्या वळीमध्ये लेक कुणाची बी असू द्या, तिचं लग्न करून द्यावं लागतं, हाय का नाही? किती त्रास असू द्या माझ्या माता बहिणीनं, तिथं त्याला नीट करायचं, पण माहेरच्यांना त्रास द्यायचा नाही. गुडघे चेचून खायचे त्याची. म्हणून मला म्हणायचं आहे, ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. तो मारायला आपल्याला नाही तर आपण मारू त्याला.
आहे ना, आहे का नाही? नवऱ्याचे गुडघे टोंगळे छिचून खाल्लं पाहिजे अशी माझी आजी म्हणायची. जुन्या बाया म्हणायच्या का नाही महिला मंडळ? पण माहेरच्यांना त्रास द्यायचा नाही. पण आता थोडी मिसळ चाललेली आहे. नवऱ्याने नाही जरी त्रास दिला तरी घरच्याला धमकी आहे. माझ्या आईला फोन करला, खरं बी तितकं आहे खोटं बी तितकंच आहे. बरोबर आहे का नाही? धमकीच आहे, धमकी. धमकी नसली पाहिजे महिला मंडळ. जो नवरा खरा आहे त्याच्यासोबत खरंच राहायचं आहे, पण जो त्रास देत असेल त्याची सुट्टीच म्हणायचं. पण आई बापाला बहीण भावाला त्रास द्यायचा नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून ज्याची होती त्यांना जाणेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.